वळूयात पुढच्या बातमीकडे. ऐन गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर सोन्याच्या दरामध्ये विक्रमी वाढ झाली आहे. जळगावच्या बाजारामध्ये सोन्याचे दर ब्याण्णव हजार पाचशे रुपयांवरती पोहोचले आहेत. सोनं सर्वसामान्य नागरिकांच्या आवाक्याबाहेर गेलंय. सोन्याचे दर काही कमी होण्याची आशा असताना ऐन पाडव्याच्या तोंडावरती सोन्याचे दर हे ब्याण्णव हजार पाचशे इतक्या विक्रमी उंचीवरती जाऊन पोहोचले असल्याचं पाहायला मिळत आहे. तर ज्या ग्राहकांनी सोने खरेदीसाठी आले आहेत त्यांनी वाढलेले हे दर परवडणारे नसल्याने अपेक्षेपेक्षा कमी प्रमाणात सोन्याची खरेदी करावी लागत असल्याचं म्हटलंय.
गरीब माणसाने कसं पद्धतीने सोनं विकत घ्यावं हा गरिबांसमोर लग्न कार्याच्या दिवसांमध्ये फार मोठा प्रश्न येऊन ठेपलेला आहे. तरी लग्न कार्याच्या महोत्सवी गरीब मनुष्य जरी असला तरी घ्यावंच लागते थोडंफार प्रमाणात. आता आज सोन्याचे भाव साधारण जीएसटी धरून त्र्याण्णव चौऱ्याण्णव हजार रुपयापर्यंत पोहोचलेले आहेत. चांदीचे भाव एक लाख रुपयाच्या वरती गेलेले आहेत. तरी अशा परिस्थितीमध्ये सुद्धा गरीबाला मोडतोड करून किंवा काही कर्ज काढून लग्न कार्याच्या कार्यासाठी, मुला मुलांचे लग्न असतात, काही असते, यासाठी करावंच लागतं हा प्रसंग. तरी हे भाव कुठेतरी आटोक्यात यावे एवढी एक अपेक्षा साधारण नागरिक म्हणून व्यक्त व्यक्त करीत आहे.
जळगावच्या बाजारात सोन्याने पुन्हा उसळी घेतली असून जळगावच्या बाजारात सोनं हे आज ब्याण्णव हजार पाचशे रुपयावर या ठिकाणी पोहोचलेलं आहे. या संदर्भातली माहिती जाणून घेण्यासाठी आमच्यासोबत सुवर्ण व्यावसायिक आकाश भंगाडे आहेत. ऐन गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर हे सोनं वाढल्याचं या ठिकाणी बोललं जात आहे. नेमकी काय कारण आहे आम्ही त्यांच्याकडून जाणून घेऊयात. दादा, काय सांगणार, गुढीपाडव्याचा सण येऊ घातलेला आहे आणि सोन्यामध्ये सातत्याने भाववाढ होत आहे, काय सांगणार?
आज टॅरिफ रेटमुळे जे सोन्याचे भाव वाढत आहे, जे टॅरिफ रेट लागण्यापूर्वी सोन्याचे भाव हे पंच्याहत्तर हजार रुपये होते, तर एकदमच हे भाव आज आपण बघितलं तर पन्नास दिवसात सोन्याचे भाव हे जवळ सतरा हजार रुपयाने वाढलेले आहे. याचे मुख्य कारण ट्रेड वॉरच आहे. त्यामुळे इन्व्हेस्टमेंट वाढल्यामुळे सोन्याचे भाव सातत्याने रोज वाढत आहे.
आजचे भाव नेमके काय आहेत?
आज सोन्याचे भाव टॅक्स पकडून ब्याण्णव हजार पाचशे आहे.
दादा, आता गुढीपाडव्याचा सण येऊ घातलेला आहे, गुढीपाडव्याच्या सणावरच या ठिकाणी सोनं वाढलेलं आहे, काय सांगा?
आता गुढीपाडवा म्हटलं साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असतो. तर दरवर्षी आपण बघितलं सोन्याचे भाव वाढतात आहे. मागील मागील पाच वर्षापासून पन्नास हजार पन्नास हजार भाव होता, साठ झाला, सत्तर झाला, पंच्याहत्तर झाला, प्रत्येक भाव ग्राहकासाठी नवीन सापडतोय. तर हे काही ग्राहकाला नवीन नाही आहे की भाव वाढलेला आहे. तरी भाव वाढलेला जरी असला तरी मुहूर्तामध्ये ग्राहक सोनं घेतीलच.
नक्कीच या ठिकाणी जळगावच्या बाजारात सोन्यामध्ये पुन्हा भाववाढ या ठिकाणी झालेली आहे. जळगावच्या बाजारात आज जीएसटी सह ब्याण्णव हजार पाचशे रुपयावर सोनं गेलेलं आहे. ऐन गुढीपाडव्याच्या सोनं मुहूर्तावर हे या ठिकाणी मोठी भाववाढ झाल्याचं दिसून येत आहे. जुगल पाटील, Jai Maharashtra News, जळगाव.